नमस्कार. आज सकाळीच नरेंद्र मोदींच्या लाल किल्ल्यावरून केलेल्या अकराव्या भाषणाचा एक पूर्ण त्याच्या त्याच्यावर माझी मतं नोंद नोंदवल्यानंतर पुन्हा आत्ता संध्याकाळी व्हिडिओ यासाठी अपलोड करत आहे की लाल किल्ल्यावरच्या भाषणात विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे पाचव्या लाईनीत बसलेले दिसले. एक प्रकारे नेहरू गांधी परिवार हा संपूर्णपणे मागे करण्याचा किंवा नेहरू गांधी परिवाराचं नाव पुसण्याचाच जो काही प्रयत्न गेली दहा अकरा वर्ष सुरू आहे त्याचाच एक भाग. याचं कारण असं आहे की प्रोटोकॉलनुसार म्हणजे राजशिष्टाचारानुसार विरोधी पक्षनेत्याचं स्थान हे पंतप्रधान कॅबिनेट रँक कॅबिनेट रँकचं असतं, तर त्याच्यामुळे त्यांना पहिल्या ओळीतच जागा मिळाली पाहिजे. पण राहुल गांधी हे चक्क पाचव्या ओळीत आणि त्यांच्यासमोर ऑलिम्पिकमध्ये ज्यांना ब्रॉन्झ मेडल मिळालं ते श्रीजेश, त्यांची पण अचीवमेंट आहे, पण प्रोटोकॉलनुसार कॅबिनेट रँक असलेले राहुल गांधी विरोधी पक्षनेते हे पहिल्या लाईनीत पाहिजे होते. अगदी वाजपेयी सहा वर्ष पंतप्रधान असताना त्यांनी तोच मान सोनिया गांधींना दिलेला आहे. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांनी तोच मान विरोधी पक्षनेते म्हणून अडवाणी, वाजपेयी यांना दिलेला आहे. हे जरा एक वेगळंच दिसत आहे. माझ्या दृष्टीने याचा संबंध हा आहे का की तुमच्याकडे तेव्हा एकशे ब्याऐंशी एकशे त्र्याऐंशी केवळ सदस्य होते आणि तुम्ही मात्र जे आलात गोधराच्या भरवशावर ते दोनशे ब्याऐंशी तीनशे तीन घेऊन आलात, what ever. पण विरोधी पक्षनेत्याला योग्य जागीच आपण स्थान दिलं पाहिजे आणि हे जाणीवपूर्वक दिल्या गेलेलं नाही असं वाटत आहे आणि याचा अर्थात निषेध केला पाहिजे. तूर्तास इतकेच, धन्यवाद. मला असं लक्षात आलं आहे की माझ्या यूट्यूब व्हिडिओ मोठ्या प्रमाणात पाहिले जातात, त्यांची संग व्ह्युअर्सची संख्या दहा हजाराच्या वर जाते, पण जे व्ह्युअर्स आहेत त्या मानाने सबस्क्रायबर्सची संख्या कमी आहे, ती सध्या साडेतीनशे झालेली आहे. मी माझ्या सर्व व्ह्युअर्सना पुन्हा एकदा विनंती करतो, जेवढे आपण मला पाहता पटत असतील, विचार पटत असतील म्हणूनच आपण पाहत आहात, तर त्यांनी मला सबस्क्राईबसुद्धा करा, तर माझी संख्या सबस्क्रायबरची वाढेल. धन्यवाद. तूर्तास इतकेच.